एका कढईमध्ये तेल टाकायचं. तेल गरम होईपर्यंत एक गरम होईपर्यंत वाट बघायची. गरम झालं त्यात छोटे छोटे काप केलेले बटाटे टाकायचे. ते छान परतून घ्यायचे, जेणेकरून ते आपल्याला असे थोडे साबुदाणा खाताना कच्चे वगैरे लागत नाहीत आणि त्यामुळे चांगले शिजले की व्यवस्थित होतात. बघा इथं साबुदाणा किती छान शिजला आहे. मी तुम्हाला दाखवते बोटाने मॅश करून. सगळा असा मोकळा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा. बटाटा पण छान परतलं परतलं की परतून घ्यायचं, लाल होईपर्यंत बा भाजायचं आणि त्याच्यामध्ये कट केलेली मिरची टाकायची आणि ती पण छान थोडीशी म्हणजे थोडीशी भाजूस तर किंवा तळूस तर त्याला परतून घ्यायचं. ते परतल्याच्या नंतर परत त्याच्यामध्ये आपण जो मोकळा करून घेतलेला साबुदाणा आहे ना, मोकळा करून घेतलेला तो साबुदाणा टाकून द्यायचा. मी हे बघा हे बघा मी टाकला आहे आता मोकळा केलेला साबुदाणा आणि त्याला एकदा हलवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आपल्या आवडीप्रमाणे आणि त्याला एकदा मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करायचं आणि परत चवीनुसार मीठ घालायचं आणि परत मिक्स करून त्याला थोडा वेळ एक दोन मिनटं वाफवून घ्यायचं. छान वाफवून घेतल्यावर छान मऊ साबुदाणा बनतो. हा आपला साबुदाणा रेडी आहे.